दान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे. सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवा सुंदर हे.
Kumari Ashwini Narwade.
In a right angle triangle, the area of a square. Operation just now, just now, operation, operation just now.
इथे मोल ना दामाचे, मोती होतील घामाचे. इथे मोल ना दामाचे, मोती होतील घामाचे. सरस्वतीच्या प्रेमाचे, सरस्वतीच्या प्रेमाचे प्रतीक रम्य शुभंकर हे. सत्य शिवाहून सुंदर हे. चिरा चिरा हा घडवावा, कळस कीर्तीचा चढवावा. चिरा चिरा हा घडवावा, कळस कीर्तीचा चढवावा. अज्ञानी तो पढवावा, अज्ञानी तो पढवावा. थेंब आम्ही तर सागर हे. सत्य शिवाहून सुंदर हे. त्यागाला या नाव नसे, पुण्यवान हा देश असे. त्यागाला या नाव नसे, पुण्यवान हा देश असे. कल्पतरू हा उभा दिसे, कल्पतरू हा उभा दिसे.
गावकऱ्यांचे सहकार्य, प्रशासनाचे मार्गदर्शन, माझ्या सहकारी शिक्षकांची काम करण्याची उर्मी व कर्तव्यनिष्ठता यामुळे हे आम्ही करू शकलो.
शाळेमध्ये स्वच्छता अभियानाचे अगदी परिपूर्ण नियोजन आणि अंमलबजावणी आम्हाला आढळून आली. जिल्ह्यातील प्रथम क्रमांकाची शाळा, स्वच्छता अभियान असो किंवा गुणवत्तापूर्ण शिक्षण असो, ज्ञानरचना वादाद्वारे विद्यार्थ्यांना 100% प्रगत करणारी शाळा म्हणून मी बिटरगाव शाळेचं विशेष अभिनंदन करते. त्याचबरोबर गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी वायफाय सुविधा देणारी जिल्ह्यातील पहिली शाळा म्हणून.
छायेतील मंदिर हे सत्य शिवाहून सुंदर हे.